अभिषेक घोसाळकर यांच्यावर हल्ला झाला आणि त्यानंतरून ह्यांनी ह्या रिक्षातून घेऊन आलेला. ताई, तुम्ही रिक्षातून खरं तर घेऊन आलात, काय नेमका सगळा प्रकार तुम्ही बघितला तुमच्या डोळ्याने?
प्रकार बघितला म्हणजे आम्हाला कसं गणपत पाटील नगर येथे 5 नंबरचं ऑफिस आहे शिवसेनेचं, तिथे आम्हाला म्हणजे 3 वाजता फोन आला की तुम्ही सगळ्या महिलांनी तिकडे या. तर आम्ही तिकडे गेलो. मग काय म्हणजे कशासाठी बोलवलं ते आम्हाला सांगितलंच नव्हतं. मग तिकडनं आम्ही 2 तास तिथे बसलो. मग भाईने वगैरे काय सांगितलं वाटतं की आपल्या IC कॉलनीच्या शाखेमध्ये तिकडे सगळ्या महिलांनी तिकडे या. मग तिकडे आलो, तिथे आम्ही 1-1.5 तास तिथे बसलो. बोलले काय ते साड्या वाटप, मॉरिश काय ते साड्या देणार आहे म्हणून असं सांगितलेलं. मग तिथे बसल्यावर 2 मिनिटासाठी लाईट गेली, पूर्ण काळोख झाला. तेव्हाच मला आम्हाला अरे अचानक अशी लाईट कशी गेली. आम्ही आतमध्ये बसलेलो होतो आणि भाई बाहेर उभे होते, शाखेच्या बाहेर उभे होते. तेव्हा काय मॉरिशने काय सांगितलं, मेरे इधर आओ, म्हणजे आतून कोणाला तरी सांगितलं की सगळ्या महिलांना माझ्या इथे ऑफिसमध्ये बोलव, कारण बाजूलाच ऑफिस आहे रस्त्याच्या असं. तर आम्ही गेलो, मग परत नाही नाही बोलले शाखेमध्येच देणार म्हणून. मग शाखेत परत गेलो. मग काहीतरी मॉरिशने भाईंना तिथे बोलवलं त्याच्या ऑफिसमध्ये की 2 मिनिट के लिए भाई जरा इधर आओ, इंटरव्ह्यू लेना है. इंटरव्ह्यूसाठी काहीतरी बोलवलं. मग ते इंटरव्ह्यू घ्यायला गेले ना, आमचा एक प्रवीण म्हणून आहे कार्यकर्ता, तो भाईंच्या सोबत गेला. तो भाईंना बोलला सुद्धा, भाई क्यों जाना है वहाँ पे, तो बोला चल 2 मिनट के लिए बुलाया तो जाके आते. तो सांगत होता की असं. मग तेव्हा ते ऑफिसमध्ये गेले आणि तिथे काय ते म्हणजे तो सीन जो आहे तो प्रवीणने बघितला, कारण तो प्रवीण सोबतच होता भाईंच्या आणि आम्ही तिथे शाखेच्या इथे उभे होतो. मग तो आला की अरे भाई को गोली मारा, भाई को गोली मारा. तेव्हा कुणी समोर यायला तयार नाही, सगळ्या बायका पळाल्या, कुणी म्हणजे प्रत्यक्ष कुणी समोर नव्हतं. तो प्रवीण होता आतमध्ये ऑफिसमध्ये. तर मग आम्ही बाहेर त्यांना त्या लोकांनी उचलून आणलं. ते आमची एक मैत्रीण आहे, आम्ही धरलं त्यांना आणि रिक्षावाला पण घ्यायला तयार नाही. मग रिक्षावाले पण नाही नाही करून मग आम्ही रिक्षावाला शिव्या घातल्या, अरे पहिले रिक्षा में डालो, उनको हॉस्पिटल में लेके चलो. मग हॉस्पिटलमध्ये मला करुणामध्ये त्याला मारायचं वगैरे ते लांब नंतर करा, पण अगोदर पहिला त्यांना हॉस्पिटलमध्ये न्या.
ताई, तुम्ही ज्यावेळेस तिथे होता तुम्हाला त्या गोळ्यांचा किती आवाज आला? कशा
नाही नाही, आवाज नाही आला, कारण ते ऑफिसच्या आतमध्ये झालंय, ते मॉरिसचं ऑफिस आहे ना.
त्याने आतमध्ये दरवाजा बंद करून हा सगळा प्रकार केला असं म्हणायचं?
हो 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 हो, कारण त्यांनी बाहेर नाही केलं, ऑफिसच्या आतमध्ये भाई इंटरव्ह्यू देत आहेत आणि ते झाल्यावर भाई जेव्हा उठले ना त्यावेळेला त्यांनी गोळ्या मारल्या. प्रवीणने म्हणजे जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने सांगितलं की बाहेर त्याने 3 गोळ्या मारल्या म्हणून त्याने असं सांगितलं आम्हाला. जेव्हा भाईंना बाहेर काढलं तेव्हा मग ते सगळे पळाले त्याला शोधायला, मारायला. पण मी म्हणलं नको, अगोदर पहिलं आपण यांना हॉस्पिटलाइज करूया, त्यांना आधी करून हॉस्पिटलमध्ये घेऊन चला बोललं. मग तेव्हा त्यांना आम्ही रिक्षात घातलं आणि आमची एक मैत्रीण आहे ती सोबत बसली.
त्यानंतर तो मोरीस जो होता तो पळण्याचा तिथून प्रयत्न वगैरे सुरू होता त्याचा.
ते आम्ही नाही पाहिलं, ते त्याला पळताना वगैरे मी पाहिलं नाही. फक्त त्यांना भाईना जेव्हा बाहेर काढलं ना, कारण काळोख आहे त्या रोडला, काळोख आहे, एवढ्या लाईट्स नाही आहेत.
आणि ही जी तुम्ही सांगितलं की लाईट बंद झाली होती, ती कधी झाली होती, कुठल्या सुमारास केली होती ती?
जे गोळ्या मारला ना त्याच्या 10-15 मिनटं अगोदर 2-3 मिनिटासाठी लाईट पूर्णच गेलेली आणि आम्ही शाखेत होतो. म्हणलं अरे एवढा अंधार कसा झाला बोललं. मग तेव्हा तो तेव्हाच प्लॅन असेल, कारण भाई तेव्हा बाहेरच उभे होते. पण तेव्हा ते झालं नाही म्हणून त्याने भाईंना आतमध्ये ऑफिसमध्ये बोलवलं.
म्हणजे मोरीशकडून तुम्हाला सर्वांना ह्या साड्या आहेत त्या महिलांना दिल्या जाणार होत्या आणि त्यामुळे तुम्हाला बोलवलं होतं आणि हा त्यावेळेस त्याने फेसबुक लाईव्ह करण्यासाठी मोरीशबाईंनी आतमध्ये बोलवलं.
हो, ते त्यांना बोलवलं कारण आम्ही नव्हतो तेव्हा तिथे, कारण त्याचं ऑफिस आमच्या शाखेच्या बाजूलाच आहे ना, शाखा अशी आहे, त्याचं ऑफिस असं ह्या साईडला आहे.
साधारणतः तुम्ही सगळ्या किती महिला त्या ठिकाणी होत्या? कारण की तुम्ही ज्या सांगतायत की रिक्षात घ्यायला तयार,
जेव्हा रिक्षामध्ये घातलं तेव्हा आम्ही ही होती, मी होते आणि ती अनिता जी रिक्षात बसली ना त्यांच्यासोबत, त्यांना म्हणजे त्यांचं डोकं तिच्या मांडीवर होतं, कारण बसायला जागा नव्हती. तर मी तिला बोलले तू अंदर जा, हम लोग पीछे से रिक्षा में आ रहे करके. आम्ही तिघी जणी होतो आणि तो पुरुष कोण कोण होता त्याचा चेहरा काय अंधारात दिसला नाही आम्हाला काळोखामध्ये.
रिक्षावाले तुम्ही सांगतायत घ्यायला तयार नव्हते का? ते पण घाबरले होते का ह्या सगळ्या?
घाबरले ना अशा वेळेला शूट, कारण आम्हीच एवढं घाबरलो की बाबा गोळ्या मारल्या म्हणजे बाहेर मारल्या की आतमध्ये मारल्या तेही आम्हाला माहीत नव्हतं.
मग नंतर प्रवीण जो तुम्ही सांगतायत, प्रवीण बाहेर ओरडत आला की अभिषेक
हा, भाई को गोली मारा, भाई को गोली मारा करके तेव्हा ओरडले. तेव्हा सगळे जी पुरुष मंडळी होती ती त्याला शोधण्यासाठी मारण्यासाठी पळायला लागले. मला वो बाद में करो, पहिले इनको आपण हॉस्पिटल में लेके जाते. मग तेव्हा मी रिक्षा घालून त्यांना इथे आणलं.
जेव्हा तुम्ही रिक्षात घालून आणलं त्या ताई तुमच्यासोबत होत्या, त्या काही बोलल्या का की तू बोलला का अभिषेक घोसाळकर काही?
नाही ना, ती सुद्धा आमच्या सोबत होती. भाई तेव्हा शुद्धीवरच नव्हते ना, जेव्हा गोळ्या मारल्या तेव्हाच ते खाली पडले, तेव्हाच ते शुद्धीवरच नव्हते. तेव्हा त्यांचे हातपाय धरून त्यांना बाहेर आणलं. आणि जेव्हा रिक्षा पण भेटत नाही मग त्यांना खालीच ठेवलेलं जमिनीवर, कारण रिक्षा भेटतच नव्हती. मग नंतर आम्ही हातपाय त्यांचे धरले, खांद्याला धरलं आणि त्यांना रिक्षामध्ये घातलं.
हां, नक्कीच ह्या प्रत्यक्षदर्शी होत्या, कारण की ह्यांनी हा सगळा प्रकार आहे तो बघितला.
असं झालं प्रकार.
कारण की अभिषेक घोसाळकर असेल किंवा मोरीस, ह्या दोघांचं जे कार्यालय आहे ते बाजूबाजूला आहे आणि मोरीशबाईने खरं तर आज साड्या वाटप करतो प्रभागातल्या लोकांना अशा पद्धतीने सांगून खरं तर हे फेसबुक लाईव्हला बोलवल्याचं आहे ते प्रत्यक्षदर्शी आहेत ते सांगतायत. त्यामुळे कुठेतरी हा प्लान आहे तो आखला गेल्याचं सांगण्यात येत आहे.